आणि यासारख्या शिक्षकाला दुसरा आनंद कुठला असू शकतो? आणि म्हणून आपण आम्हाला आनंदित केलं त्याबद्दल आपल्याला शतशः धन्यवाद. खरं म्हणजे त्या तुमच्या निमंत्रण पत्रिकेत असं एक वाक्य आहे की आपल्या चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या जीवनातील रमणीय आठवणी. मी जरा रमणीय शब्दावर विचार करत राहिलो, कारण चौऱ्याण्णव पंच्याण्णवला तसं काहीच घडलं नव्हतं ज्याला रमणीय असं म्हणावं असं काही नव्हतं. अगदी काकडेबाईंचा तो शिस्तीचा बडगा, त्यामुळे मुलींना जरी इच्छा असेल कदाचित किंवा नसेल, पण तसं काही नाही. आमच्या मुलांचं दुर्भाग्य. असू द्या, जे होतं ते खूप चांगल्यासाठी होतं, बऱ्यासाठी होतं. कारण यासारखी शिस्त जीवनात इतरत्र कुठेही मिळणं अत्यंत दुरापास्त. आणि एक गोष्ट त्यावेळेस घडली होती चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या बॅचला, मला आठवतं, प्रार्थनेला मुलं उभं होती, जामकर सर मुख्याध्यापक होते आणि एका ओळीत ती मुलं खूपच हसत होती. प्रार्थनेचं गांभीर्य, राष्ट्रगीताचं गांभीर्य काहीच नव्हतं. प्रार्थना संपल्यावर त्या मुलांना बाजूला बोलवलं आणि चांगलंच बदलून काढलं, कारण त्यावेळेस बदलल्यावर अजिबात बंधन नव्हतं. आता दोन हजार नऊ ला जो कायदा आलाय त्यामुळे शिक्षकाला फार अडचणीचं झालंय. आम्ही इकडचं तिकडचं काय झालं का आमचे विषयच तसे होते, ठोकायला मुलं सहज सापडत होती आणि मुलं अत्यंत आनंदाने शिक्षा स्वीकारित होती. हे आणि आज जे आम्ही बघतोय ना, पोलीस खात्यात बरेचसे अगदी सुहास सारखा विद्यार्थी सुद्धा नाही त्या काळचा सुखदरेचा तर त्याची मम्मी नेहमी शाळेत असायची. अशी मुलं पोलीस खात्यात जॉब करतात याचं आम्हाला खूप आश्चर्य वाटतं आणि कौतुक करतो खरं खरं. आणि पोलीस खात्यात नुसता जॉब करत नाही, त्या खात्यातली उच्च पद त्यांनी.